आपल्या हिंदू धर्मात संस्कारांना खूप महत्त्व आहे. त्यातला हा एक संस्कार म्हणजे कर्णवेध संस्कार. जन्मानंतर एखाद्या शुभ दिवशी कान टोचण्याचा संस्कार आपल्या हिंदू धर्मात केला जातो. मुलगा असल्यास पहिल्यांदा उजवा कान व मुलगी असल्यास पहिल्यांदा डावा कान टोचला जातो. अक्षरशः पहिला कान टोचल्यानंतर ती इतकी रडली की खूप जास्त वाईट वाटत होतं. आत्तापर्यंत फक्त ऐकलं होतं की बाळाला काही झालं तर आईला त्रास होतो. आज मी ते अनुभवले सुद्धा. माझी पिल्लू रडत असताना माझ्याशी ती बोलते असं वाटत होतं. बाळाची स्वतःची एक वेगळीच भाषा असते. ती कोणाला नाही समजली तरी आईला मात्र नक्की समजते. आणि माझं बाळ मला जणू सांगत होतं की आई, मला दुखतंय. मी तिला जवळ करून अक्षरशः तिच्याशी बोलत होते आणि ती मला बिलगून शांतपणे ऐकत होती. तिचे कान टोचल्यानंतर मी तिला जवळ करून तिच्याशी बोलले.